नमस्कार मंडळी, माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित चॅनल ज्याचं नाव आहे टूर दी कोकण Maharashtra. आपण मित्रांनो रत्नागिरीची सफर करतो आणि आता आपण आलो आहे रत्नागिरी येथील मत्स्यालय या ठिकाणी ॲक्वेरियम. बघा, मत्स्यालयामध्ये जाण्यासाठी आपल्याला इथे तिकीट काढावं लागतं. ही तिकीट खिडकी आहे. पर पर्सन ट्वेंटी रुपीज तुम्ही इथे बघू शकता. तर इथे जाण्याआधी आपल्याला प्रवेश घेण्याआधी तिकीट काढावं लागतं. तर हे तुम्हाला कळेलच इथे आल्याच्या नंतर. तुम्ही किती आहे? वेळ किती ते किती आहे हो? हां, सकाळी नऊ पंधरा ते पाच तीस. ओके. आता मी हां आता मी तुम्हाला बोलून दाखवत नाही मित्रांनो, पण तुम्हाला माहितीच आहे, ते वेळ तुम्ही पाहू शकता. तर ही वेळ तुम्हाला पाळावी लागेल इथे येण्यासाठी, तर लक्षात असू द्या तुमच्या. हां मित्रांनो, या माझ्याबरोबर इथे एंट्रन्स आहे, आपण इथे जाऊया. या माशाचं नाव तुम्ही पाहताय मित्रांनो, कटला मासा आहे. बघा, काय विशेष नंदाच पाहतोय कटला माशाला. त्याचं नाव काही मित्रांनो, मी तर पहिल्यांदाच पाहतोय हा कटला मासा. बघा, काहीतरी विशेष नाव आहे ना याचं, कटला. Oscar silver arowana, silver arowana आहे बघा. हा आपल्याकडे हा मासा आपण बऱ्याच ठिकाणी पाहिला आहे. आपल्या फिश टँकमध्ये पण आपण बरेच लोक ठेवतात बघा. सिल्वर अरवाना नाव आहे त्याचं. डिस्कस मासे, ओके, बेटा स्प्लेंडन्स. हा अक्वेरियममधला मित्रांनो हे एक विशेष आहे बघा, ग्रीन टर्टल, आपण ज्याला हिरवे कासव म्हणतोय. हे बघा, कासवाचा आकार मित्रांनो मोठा आहे बघा, पाहू शकता तुम्ही. क्या बात आहे. काचांना हात लावायचा नाही आहे आपल्याला, माझ्या लक्षात आलं लगेच. पॅरट फिश, हा हिरो बघ कोण आहे, शिंगटी. अरे कॅटफिश आहे हा बघ, इसको शिंगटी आहे बघ. खवला मासा सुद्धा आहे ते. एंजल, हा एंजल हे काहीतरी विशेष आहे मित्रांनो. हे बघा, यो मित्रांनो, आपल्या कोकणामध्ये आढळतोच. आपण खाजण म्हणतो त्याला, खाजणाच्या ठिकाणी हा गोबरा मासा आढळतो. काळ्या प्रकारचा असतो हा. इथे मात्र थोडासा रंगीबेरंगी दिसतो आपल्याला, रंगीत चट्टे आहेत. तर आपल्या कोकणातला काळा रंग असतो, म्हणजे काळ्या प्रकारचे आढळतात ते कावळा गोबरा मासा म्हणून. कार्डिनल फिश, गार्डिनल फिश पण आढळतात मला वाटतं, तो पण मी बघितलेला आहे. हे बघ सुमित, गार्डिनल फिश तसा मासा. मित्रांनो, हा कोकणामध्ये मासा आढळतो खास करून. याला आपण आपल्या बोलीभाषेमध्ये कालवटा म्हणून म्हटलं जातं. बघा, हा का ह्याला कालवटा म्हटलं जातं. आणि हा आहे जो तांबोशी मासा म्हणून ओळखला जातो आपल्या कोकणमध्ये. बघा, हा सुद्धा तांबोशीचाच आहे. पण हे जे दोन रंगीबेरंगी दिसत आहेत मासे ते मात्र मला माहीत नाही आहेत हा जांभळ्या कलरचा मासा कुठला आहे तो. तर हा मात्र कालवटा म्हणून ओळखला जातो, आपल्या कोकणामध्ये आढळतोच. लायन फिश इथे बाजूला तुम्ही बघू शकता बघा. हां, सार्जंट मेजर म्हणून आहे इथे. हे काही छोटे मासे. मित्रांनो, हे टायगर प्रॉन्स तुम्हाला माहितीच असेल. आपल्याला मासेमारी करून आपल्याला जेव्हा आपण हे खातो, तुम्हाला माहिती असेल मुंबईमध्ये बरेचसे असे आपल्याला टायगर प्रॉन्स आढळतात. मुंबई काय म्हणजे कुठेही यांची जास्त प्रमाणामध्ये मासेमारी होते आणि आपण हे खात खातो. तर हा करकरा मासासुद्धा बघा. काही मासे मित्रांनो इथे नवीनच पाहतोय मी, काही मासे आपल्या आपण आपल्याला ओळखीचे आहेत. असं तुम्ही पाहता त्याला आपल्या बोलीभाषेमध्ये न्हावी म्हणून बोललं जातं. आपल्या गावाकडे आहे ना मित्रांनो, याला न्हावी म्हणून म्हणतात. तर तुमच्या प्रदेशामध्ये कुठलं काही दुसरं नाव असेल तर तेही मला सांगा. आणि इकडे हा कोक कोकेरी हा सुद्धा माझ्यासाठी नवीन मासा आहे बघा. कोकेरी, कोंडवा ओळखले जातात, मे बी दुसरा प्रकार आहे. तांबोशी, हा बघा तांबोशी मासा, खास तांबोशी जो म मगाशी म्हणालो, हा बघा तांबोशी मासा. हा खडपी गोबरा हा सुद्धा आपल्याकडे आढळत असावा. आणि हे जे आहेत ते निळी ट्रिगर फिश, ह्याला मित्रांनो तो जो मासा होता तो ट्रिगर फिश होता. हे बघा, याला ट्रिगर फिश म्हणून म्हटलं होतं, इथे आहेच. हे बघा, ते जांभळ्या कलरचे म्हणाला होता ट्रिगर फिश. हा मित्रांनो काय म्हटलं, हे गोड्या पाण्यातले झिंगा मित्रांनो. हे बघा त्याला काय दिलं, वेनामी, वेनामी, येस, याला वेनामी झिंगा, वेनामी श्रिम्प. हे झिंगा आपण म्हणतो, हे गोड्या पाण्यातले खास करून आढळतात. मित्रांनो, ह्या हे मासे तुमच्या ओळखीचे असणार, कारण आपण गा-, आपण आपल्या गावाकडे आहेत ना, हे मासे खूप जास्त प्रमाणात असतात. छोटे मासे असतात ते आपण त्याला चेवणं म्हणून म्हणतो. तर हे बघा, त्याचं इंग्लिशमध्ये नाव आहे सी ॲनिमॉन आणि समुद्र फूल म्हणून त्याला ओळखलं जातं. तर हे, हे आपण याला चेवणे म्हणून म्हणतो आपल्या ब-, बोलीभाषेमध्ये. आणि हे समुद्री काकडी, हे समुद्री काकडी हे पहिल्यांदाच प-, पाहतोय आपण. हे बघा समुद्री काकडी, मे बी ब-, बरेचसे लोक माझ्यासारखे नवीन असणार समुद्री काकडी बघण्यासाठी.
मित्रांनो, ह्याचं इंग्लिश व्हर्जन तुम्ही बघता ना, मेगालॉप सिप्रिनॉइड टार्पॉन, हा चिरई मासा म्हणून ओळखला जातो. थोडा मोसा मोठा आहे मित्रांनो. वा, तुम्हाला माहितीच असेल हे याला शि हाही मासा तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, याला कॅटफिश म्हणतात, शिंगटी. हे बघा, हे आपल्याकडे प कोकणामध्ये प्रामुख्याने आढळतात. हे बघा, तुम्ही याचा इंग्लिश व्हर्जन बघू शकता, कॅटफिश त्याला म्हटलं जातं. मड स्किपर बाडू, मड स्किपर पण मला वाटतं आढळतो आपल्या कोकण. हा मित्रांनो, मड स्किपर हा जो मासा आहे तो आपल्या कोकणामध्ये आढळतो आपल्याला, त्यालाच आपण खरबी म्हणतो आपल्या बोलीभाषेमध्ये. तुम्हालाही माहीत असेल मित्रांनो. हा बघा, हा खरबी मासा म्हणून ओळखला जातो. आणि इकडे आपला खाजणातला, आणि मित्रांनो हे तुम्हाला माहितीच असेल, हे आपल्या कोकणातील खजिना आपला मड क्रॅब, आपले खाजण म्हणतो आपण त्याला, त्या खाजणामधून हे खेकडे पकडले जातात. आपले बरेचसे मित्रमंडळी आहेत ते खाजणामध्ये जातात आणि खेकड्याची शिकार करतात. खेकडे मित्रांनो अतिशय अत्यंत चवीला मस्तपैकी स्वादिष्ट असतात. मी बऱ्याच वेळा खेकड्याचा स्वाद घेतलेला आहे गावी असतानासुद्धा. तर हे हे तुम्ही बघू शकता बघा, पाण वनस्पती टाकी असं लिहिलं आहे त्यांनी, प्लांटेड ॲक्वेरियम. हे बघा, वनस्पती आपल्या इकडे पण आहे, मी जस्ट बोलतो. म्युझियमकडे जाण्याचा मार्ग, म्युझियम पण आहे इकडे. हां, हे बघा मित्रांनो, तर हे आहे सगळ्या पाण वनस्पतीचा भाग आहे. हा सेक्शन पाण वनस्पतीमधला आहे. हे बघा, या सगळ्या आपल्या वनस्पतीचं सेक्शन आहे, ते तुम्ही बघू शकता. हे बघा, झेब्रा फिश, झेब्रा फिश इथे छोटे छोटे ते बघताय. आणि हे पाण गप्पी मासे, तुम्हाला हे गप्पी मासे ब बघताय ना तुम्ही, तुम्हाला स्लोगन कधी आठवत असेल, गप्पी मासे पाळा आणि हिवताप टाळा, बरोबर ना? तर हेच मासे आहेत ते गप्पी मासे पाळा मित्रांनो, जर तुम्हाला हिवताप टाळायचा असेल तर, हिवताप टाळायचा असेल तर. म्हणून फ्लॉवर हॉर्न प्रकारचा हा मासा तुम्ही बघू शकता. हे तर आता आपण म्युझियमकडे जाऊया. म्युझियमकडे जाण्याचा मार्ग तुम्ही बघताच आहे. या इकडे माझ्याकडे बघा, हे म्युझियम मित्रांनो थोडंसं धोकादायक पाहण्यासाठी आहे. बघा, ॲलिगेटर गर म्हणून त्याला म्हटलं जातं. हे बघा, मगर मासा, बरोबर बोलता याला मगर मासा म्हणू शकतो. मगरीसारखं दिसतोय बघा, त्याचं तोंड वगैरे मगरीसारखंच आहे. बघा, बघू शकता तुम्ही, थोडं झूम करून तुम्हाला दाखवतो मी. बघा, मगरीसारखाच हा दिसतोय ॲलिगेटर गार मगर मासा. हे पुढे हे खाली आहे मला वाटतं शैव. हे बघ आता.
तर हे तुम्ही पाहताय ना, हे मृत अवस्थेतील मासे आहेत मित्रांनो, जे त्यांनी जतन करून ठेवलेले आहेत इथे. बघा, जे कोण फिश वगैरे खात नाही तर त्यांच्यासाठी हे सगळं नवीनच असणार आहे की हे कुठल्या प्रकारचे मासे आहेत. अर्थात मलाही या मासे कुठल्या विविध प्रकारचे आहेत ते एवढं काही माहीत नाही आहे, पण कोळी बांधवांसाठी किंवा जे फिशरमॅन म्हणा किंवा अजून जे मासे खात असतात नेहमीच त्यांना हे मासे माहिती असणार आहे. आपल्याला हे मड क्रॅब वगैरे माहितीच आहे. काही मासे माझ्यासाठी नवीन नाही आहे, मी काही माशांना ओळखतोच आहे. तर हे पण मी अर्थात नॉन व्हेजिटेरियन आहे, हे सगळं काही खात असतो मी. तर हे बघा, हे त्यांनी व्यवस्थित जतन करून ठेवलेलं आहे. म्युझियममध्ये हाच भाग असतो की जे आपण जतन करून ठेवतो काही गोष्टी आपल्या. इथे फ्रेश वॉटर टर्टल्सची सुद्धा इथे तुम्ही बघू शकता. बघा, फ्रेश वॉटर टर्टल इथे तुम्हाला पाहायला मिळते. तर बॉम्बे डक तर तुम्हाला माहितीच आहे. तर हे असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपल्या या म्युझियममध्ये तुम्हाला पाहायला मिळते. तर हा होता मित्रांनो रत्नागिरी ॲक्वेरियममधील आपला हा भाग. तुम्हाला कसा वाटतो तुम्हाला आवर्जून सांगा. मला तर इथे येऊन खूप छान वाटलेलं आहे. पुन्हा एकदा या माशांचे मासे पाहायला आपल्याला मिळालेले आहेत सगळे. तर हा व्हिडिओ आवडला तुम्हाला तर आपल्या चॅनलला आधी पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. जर तुम्हाला हाही व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून मित्रांनो लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहता आपला टूर दी कोकण महाराष्ट्र, हा आपला नवनिर्मित चॅनल. सुरमई दाखव मित्रांनो, हे बघा भली मोठी सुरमई जे तुम्हाला पाहायला मिळते बघा, तिचं जतन करून ठेवलेलं आहे. आणि हे विविध शिंपल्यांच्या साहाय्याने विविध आपले वस्तू किंवा आपण हे शिल्पकला इथे तुम्ही पाहू शकता. वेगवेगळ्या पद्धतीची कला ह्याची वेगवेगळ्या पद्धतीने आपली कला सादर केलेली आहे. शिंपल्यांच्या सहाय्याने वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती म्हणा किंवा हे घुबड वगैरे तुम्ही पाहू शकता, शिंपल्याच्या सहाय्याने तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा
समुद्र हे बघ ग.
तर मित्रांनो, हे ॲक्वेरियमच्या शेजारीच आहे ना, तुम्हाला इथे बोटिंगची सुद्धा सुविधा आहे. हे बघा, इथे बॅकवॉटरमध्ये आपल्याला हे बोटिंगची सुविधा आहे. मी खरं तर आता बोटिंग करत नाही आहे, कारण उन्हात उन्हामधून बोटिंग करण्याचं काय मजा नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथे बोटिंगची सुविधा आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला वाटतं की आपण बोटिंग करू शकतो इथे, तर त्याचाही आनंद घ्या तुम्ही. आत्ता भर उन्हामध्ये मला बोटिंग करण्यासाठी काय एवढं विशेष वाटत नाही आहे, त्यामुळे मी काय करत नाही आहे. पण या ॲक्वेरियमच्या शेजारीच बोटिंगची सुद्धा सुविधा आहे, हे लक्षात असू द्या तुमच्या. तर आता आपण चाललो आहे मित्रांनो, तर आपण लंच करूया आणि लंचनंतर आपण रत्नागिरीतील काही अजून विशेष स्थान आपण भेट देणार आहोत. तर आजचा दिवस हा रत्नागिरीमध्ये आहोत आपण. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली काळजी घ्या, मस्ती करा, मज्जा करा. बाय.